आणून तुम्ही हे केलेलं आहे, निषेध, नितेश राणेंचा निषेध व्यक्त केलेला आहे. कशामुळं काय तुमचं मन दुखावले ते सांगा.
वेळोवेळी पोलिसांच्या विरोधात चुकीचे वक्तव्य करणाऱ्या या प्रथमतः नितेश राणेचा जाहीर निषेध करतो. कुठंतरी जातीय द्वेष निर्माण करणे, जातीय तेढ निर्माण करणे, कुठंतरी पोलिसांच्या विरोधात चुकीचं वक्तव्य करणे. काल अकोल्याच्या सभेमध्ये नितेश राणेंनी असं वक्तव्य केलेलं आहे की हे पोलीस माझे काही वाकडं करत नाहीत, माझा बाप सागर बंगल्यावर बसलेला आहे, मला यांना विचारायचं आहे मग नारायण राणे आपले कोण आहेत? सागर बंगल्यावर जर बसलेला तुमचा बाप असेल तर नारायण राणे आपले कोण आहेत? हा प्रश्न सर्वसामान्य जनतेकडून आपल्याला विचारण्यात येत आहे. आपण म्हणत आहात की बाबा सागर बंगल्यावर माझा बाप बसलेला आहे, पोलीस माझं काही वाकडं करू शकत नाहीत. पोलिसांनी फक्त रेकॉर्डिंग करून आपल्या बायकोला दाखवण्यात यावं असं त्याचं वक्तव्य आहे. त्या वक्तव्याचा जाहीर निषेध करतो. प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेच्या कडून अशा लोकांना ठेचून काढण्यात यावं. गृहमंत्री साहेबांना, देवेंद्र फडणवीसांना विनंती करतो, देवेंद्र फडणवीस साहेब, बीजेपीची प्रतिमा अशा लोकांना घेतल्यामुळं मलिन होत आहे, आपण याच्या गांडीवर लाथ मारून याला हाकलून द्या असं प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेच्या माध्यमातून आपल्याला सांगत आहोत. वेळोवेळी पोलिसांचा अवमान करणे, हेच पोलीस जर तुझ्या मागं पुढं नसले तर तू सोलापुरात काय कुठे महाराष्ट्र राज्यात फिरू शकत नाही, हे त्यांना जाणीव करून द्या. आणि जेवणाच्या ताटावरनं त्यांच्या वडिलाला उचलल्यामुळं नितेश राणे पोलिसांच्या मागं लागलेत असं मला म्हणायचं आहे. पण लक्षात ठेव, पोलिसाची काठी कुठलंही जात धर्म काही न बघता प्रत्येकाच्या गांडीवर किंवा अंगावर पडत असतं, हे फक्त लक्षात ठेव. आज तू सत्तेच्या माजामुळं बोलत आहेत, उद्या सत्ता गेल्यानंतर 100% पोलीस काय आहेत हे तुला दाखवून देतील आणि प्रहार जनशक्ती पक्ष सुद्धा तुला दाखवून देईल, या माध्यमातून सांगू इच्छितो. धन्यवाद.
आपण काय केलं?
आम्ही डुक्कर जे आहे, डुकराला आणून डुकराच्या ह्याला तोंडावर किंवा डुकराच्या अंगावर नारायण राणेची प्रतिमा टाकलेली आहे आणि त्याचा नितेश राणेची प्रतिमा टाकलेली आणि त्याचा जाहीर निषेध केलेला आहे आमच्या प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेच्या वतीने.